नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education मध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मराठी व्याकरणात पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा आणि तरीही अनेक मुलांना गोंधळात टाकणारा टॉपिक म्हणजे समास. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समास फक्त शिकणार नाही, तर अशा ट्रिक्स बघणार आहोत की M P S C असो किंवा Police Bharti, समासाचा कोणताही प्रश्न आला तरी तुमचं उत्तर शंभर टक्के बरोबरच येईल. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी समजून घेऊ समास म्हणजे नेमकं काय. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर शब्दांची काटकसर करणे म्हणजे समास. जेव्हा आपण दोन किंवा अधिक शब्द एकत्र करून एकच नवीन जोडशब्द तयार करतो त्याला सामासिक शब्द म्हणतात आणि त्या शब्दाची फोड करून दाखवण्याला विग्रह म्हणतात. उदाहरणार्थ, आपण वनातील भोजन असं म्हणण्याऐवजी शॉर्टकटमध्ये वनभोजन म्हणतो. इथे शब्दांची काटकसर झाली म्हणून हा समास आहे. आता बघा, समासात नेहमी दोन शब्द असतात ज्यांना आपण पदे म्हणतो. यातील कोणतं पद महत्त्वाचं आहे ह्यावरून समासाचे मुख्य चार प्रकार पडतात. हे चार्ट नीट लक्षात ठेवा. एक, जर पहिले पद महत्त्वाचे असेल तर तो Avyayibhav Samas. दोन, जर दुसरे पद महत्त्वाचे असेल तर तो Tatpurush Samas. तीन, जर दोन्ही पदे महत्त्वाची असतील तर तो द्वंद्व समास. आणि जर दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच गोष्टीचा बोध होत असेल तर तो Bahuvrihi Samas. आता आपण हे एक एक करून ट्रिक्स सहित बघूया. पहिला प्रकार Avyayibhav Samas. याची सर्वात सोपी ओळखण्याची खूण म्हणजे या शब्दांच्या सुरुवातीला उपसर्ग लागलेले असतात. संस्कृत उपसर्ग जसे की आ, यथा, प्रति किंवा फारसी उपसर्ग जसे की दर, हर, बिन, बे. उदाहरणं बघा, आमरण म्हणजे मरेपर्यंत. इथे आ हा उपसर्ग आहे. गावोगावी, बिनसुख, यथाशक्ती. जिथे जिथे तुम्हाला सुरुवातीला असे उपसर्ग दिसतील डोळे झाकून Avyayibhav Samas लिहायचं. दुसरा आणि सर्वात मोठा प्रकार Tatpurush Samas. यात दुसरे पद महत्त्वाचे असते. याचा पहिला उपप्रकार आहे विभक्ती तत्पुरुष. जेव्हा आपण शब्दाचा विग्रह करतो तेव्हा आपल्याला विभक्तीचे प्रत्यय वापरावे लागतात, जसे की ने, ला, चा, ची, चे. जसे की तोंडपाठ म्हणजे काय, तर तोंडाने पाठ. इथे ने आला म्हणून हा तृतीया तत्पुरुष. देवपूजा म्हणजे देवाची पूजा. क्रीडांगण म्हणजे क्रीडेसाठी अंगण. विग्रहामध्ये जो विभक्ती प्रत्यय लागतो त्यानुसार याचे नाव ठरते. Tatpurush समासाचे आणखी दोन महत्त्वाचे उपप्रकार आहेत ज्यावर हमखास प्रश्न येतात. पहिला कर्मधारय समास. या दोन्ही पदे प्रथमा विभक्तीत असतात आणि एका पदाने दुसऱ्या पदाचे विशेषण सांगितलेले असते. म्हणजे महाराष्ट्र, महान असे राष्ट्र. रक्तचंदन म्हणजे रक्तासारखे चंदन. दुसरा आणि सर्वात सोपा प्रकार Dvigu Samas, एक्झाम फेवरेट. मित्रांनो, याची एकच ट्रिक आहे, संख्या म्हणजे नंबर. ज्या शब्दाची सुरुवात संख्येने होते आणि त्यातून समूहाचा बोध होतो तो Dvigu Samas असतो. उदाहरणार्थ पंचवटी म्हणजे पाच वडांचा समूह, नवरात्र, सप्ताह, त्रिभुवन. नंबर दिसला की द्विगु फिक्स.
तिसरा उपप्रकार मध्यमपदलोपी समास. नावातच अर्थ आहे, मधली पदं लोप पावलेली म्हणजे गाळलेली असतात. याची गंमत म्हणजे यात बहुधा खाद्यपदार्थ किंवा नात्यांचा संबंध असतो. उदाहरणार्थ साखर भात. याचा विग्रह साखर आणि भात असा होत नाही, तर साखर घालून केलेला भात असा होतो. इथे घालून केलेला हे शब्द आपण गाळले. तसेच पुरणपोळी, मामे भाऊ म्हणजे मामेकडचा भाऊ, मधले शब्द गाळले की झाला मध्यमपदलोपी. आता वळूया तिसऱ्या मुख्य प्रकाराकडे, द्वंद्व समास. या दोन्ही पदे महत्त्वाची असतात. याचे तीन भाग पडतात. एक, इतरेत्तर द्वंद्व. विग्रह करताना आणि व वापरावे लागते. उदाहरण, आई वडील म्हणजे आई आणि वडील. वैकल्पिक द्वंद्व. यात विरुद्धार्थी जोड्या असतात. विग्रह करताना किंवा अथवा वापरतात. उदाहरण, खरे खोटे, पासना पास. तिसरा आहे समाहार द्वंद्व. यात त्या दोन वस्तूंशिवाय इतर तत्सम वस्तूंचाही समावेश होतो. उदाहरणार्थ केर कचरा म्हणजे केर कचरा व इतर घाण, भाजीपाला म्हणजे भाजीपाला व मिरची कोथिंबीर वगैरे. शेवटी वगैरे येते. शेवटचा मुख्य प्रकार Bahuvrihi Samas. यामध्ये दिलेल्या दोन्ही शब्दांना महत्त्व नसून त्यावरून तिसऱ्याच व्यक्तीचा किंवा वस्तूचा बोध होतो. सर्वात मोठी ट्रिक आहे, यात बहुधा देवांची नावं येतात. उदाहरण, लंबोदर म्हणजे लंब आहे उदर ज्याचे असा तो कोण, तर गणपती. निळकंठ म्हणजे निळा आहे कंठ ज्याचा असा तो कोण, तर शंकर. अनाथ म्हणजे नाही नाथ ज्याला असा तो. जेव्हा तिसऱ्याचा संदर्भ येतो तेव्हा तो Bahuvrihi Samas असतो. चला, आतापर्यंत जे शिकलो त्याची फायनल रिव्हिजन करूया एका मिनिटात. हा तक्ता डोळ्यासमोर ठेवा. सुरुवातीला यथा प्रति दिसले तर अव्ययीभाव. विग्रह करताना चा ची चे आले तर तत्पुरुष. शब्दात संख्या म्हणजे नंबर आहे तर द्विगु. मधले शब्द गाळलेत पुरणपोळीसारखे तर मध्यमपदलोपी. आणि आला तर इतरेत्तर किंवा आला तर वैकल्पिक. आणि तिसरा अर्थ किंवा देवाचं नाव आलं तर तो बहुव्रीही. बस, एवढं लक्षात ठेवलं तर तुमचा एकही मार्क जाणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता समास या टॉपिकचा संपूर्ण अभ्यास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती उपयोगाची वाटली असेल तर लाईक करा आणि आपल्या One Complete Education सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.